नाशिक मध्यचा आपण सविस्तर आढावा घेतलेला आहे. यानंतर नाशिक पूर्वमध्ये जाऊयात. त्या ठिकाणी सुद्धा राजकारण चांगलंच तापलेलं आहे. उमेदवारांमध्ये एकमेकांवर सध्या भ्रष्टाचाराच्या आरोपांची चिखलफेक सुरू आहे. 2 वर्षामध्ये 100 कोटींची माया कशी जमवली असा सवालच rhaul dhakale यांनी गणेश गीतेंना केलाय. आता ganesh gite यावर नेमकी काय प्रतिक्रिया देणार, काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आपण जर 5 वर्ष जनतेमध्ये राहिलो तर जनता पण आपल्याला प्रेम देते आणि त्याच्यामुळे ऐनवेळेस येऊन कोणालाही निवडणूक लढवणं सोपं नसतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की ही लढाई जी आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असते आणि समोरचा उमेदवार जो आहे तो गेल्या 15 वर्षांमध्ये कुठल्या कुठे गेला आर्थिकदृष्ट्या, आणि हे कारण काय, तर आपण जर त्यांचे ॲफिडेविट बघितलं तर 70-80% प्रॉपर्टी या स्टँडिंग कमिटी चेअरमन असताना ते झालेले, 100च्या वरती प्रॉपर्टी त्यांची 100 कोटीच्या वरती व्हाईटमध्ये. व्यापार ठीक आहे, पण एवढा व्यापार असा कोणता झाला की ज्याच्यात एवढा फायदा झाला?